एक करोडपती व्यक्ती आपल्या प्रेयसीसोबत कॅफेमध्ये प्रवेश करतो. पण जसंच त्याची नजर एका वेटरकडे पडते, तो अचानक थबकतो. ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून त्याची घटस्फोटित पत्नी असते, जी गरोदर असूनही एकटीच ग्राहकांना जेवण सर्व्ह करत असते. त्याच त्याचं हृदय वेगाने धडधडू लागतो. तो तिच्याकडे काही बोलण्यासाठी पुढे जातो, पण जसं तो तोंड उघडतो तसं त्याची नजर त्याला काही वेगळंच सांगते. तो तिच्या नजरेमध्ये नजर टाकतो तेव्हा त्याला तिच्या डोळ्यात वेदना, राग आणि एक अनामिक कहाणी दडलेली असते. शेवटी त्यांच्या नात्यात असं काय घडलं होतं की ती आज एकटी होती? तिच्या गर्भात वाढणारं मूल त्याचंच तर नाही ना? या प्रश्नाची उत्तरं त्याच्या भूतकाळातील त्या गोप गुपितांशी जडलेली होती, जी तो विसरून गेला किंवा कदाचित विसरण्याचा प्रयत्न करत होता. मात्र ही अचानक झालेली भेट त्याच्या आयुष्याला कायमच बदलून टाकणार होती. आता प्रश्न असा होता की तो आपल्या भूतकाळाचा सामना कशाप्रकारे करणार, की तो मागे हटणार? ही कहाणी रंजक मेहता आणि त्याच्या घटस्फोटित पत्नी अनन्या यांची र आहे. रंजक मेहता जो आपल्या जीवनातील प्रत्येक निर्णय स्वतः घेत असे, जो कधीही कोणावर झुकत नसे. पण त्या दिवशी मुंबईतील एका साध्यासुध्या कॅफेमध्ये प्रवेश करताच त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. तो आपल्या नवीन प्रेयसीसोबत आनंदी वेळ घालवण्यासाठी तेथे आला होता, पण त्याला माहीत नव्हतं की एका साध्या जागेत त्याचा सामना एका कटू सत्याशी होईल, जे तो कधीही विसरू शकणार नाही. कॅफेच्या एका कोपऱ्यात सौम्य गडबड सुरू होती. अचानक त्याची नजर एका अनोळखीच्या चेहऱ्यावर पडली. अनन्या, त्याची घटस्फोटित पत्नी. ती हातात ट्रे घेऊन ग्राहकांना सेवा देत होती. तिच्या प्रत्येक हालचालीत शिस्त होती, पण एक गोष्ट रंजनला हादरवून गेली की ती गरोदर होती. रंजनच्या नजरा तिच्या पोटाकडे खिळल्या होत्या. त्याच्या मनात शेकडो प्रश्न निर्माण झाले होते. कसं झालं हे? मूल माझं आहे का भूतकाळातील आठवणी पुन्हा जाग्या होऊ लागल्या का? रंजनच्या चेहऱ्यावरची अवस्था पाहून प्रियानं त्याला विचारलं. रंजनने तिच्याकडे पाहिलं आणि हलकंसं उत्तर दिलं, ती माझी घटस्फोटित पत्नी आहे. प्रिया याने आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिलं, पण ती काही बोलली नाही. रंजन काही क्षण शांत बसला, पण अचानक जणू कोणीतरी त्याला पुढे ढकललं. तो खुर्चीतून उठला आणि अनन्याच्या दिशेने चालत गेला. अनन्या काउंटरवर उभी होती, एका ग्राहकाशी बोलत होती. तिने रंजनला जवळ येताना पाहिलं आणि तिचा चेहरा कठोर झाला. रंजन, तिचा आवाज होता, तुला जर कॉफी हवी असेल तर कोणीतरी दुसऱ्या वेटरशी बोल. रंजन थबकला. त्याचा आवाज मंद आणि थरथरत होता, अनन्या, मला तुझ्याशी बोलायचं आहे. पण अनन्या त्याचं वाक्य पूर्ण होण्याआधीच कटू शब्दांनी हल्ला चढवला, तुला माहिती नव्हतं की मी गरोदर आहे. तुला माहिती नव्हतं कारण तू कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाहीस. रंजनच्या डोळ्यांत पश्चात्ताप स्पष्ट दिसू लागला. माझ्याकडून चुका झाल्या आहेत, मी मान्य करतो. पण मला कळू दे, इथे काय सुरू आहे. मला तुझी मदत करायला हवी. अनन्याने कटू हसत उत्तर दिलं, आता मदत केव्हा? सगळं संपलं. तेव्हा ती काही न बोलता मागे वळली आणि दुसऱ्या टेबलकडे जाऊ लागली. रंजन तिथेच थिजल्यासारखा उभा राहिला. काही वेळाने तो परत आपल्या जागेवर गेला. प्रिया शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. तुला काही सांगायचं आहे का? तिने विचारलं. रंजननं तिच्याकडे पाहिलं, पण काही बोलण्याऐवजी त्याने डोकं खाली झुकवलं. त्याची मान खूप भारी झाली होती आणि आता कदाचित त्याच्याकडे शब्दही नव्हते. अनन्याच्या बोलण्याने रंजनच्या मनाला हादरवून टाकलं होतं. त्याच्या डोक्यात एकच प्रश्न घुमत होता, हे मूल माझंच आहे का? त्या रात्री झोप रंजनपासून कोसो दूर होती. अनन्याचा कठोर चेहरा, तिच्या आवाजातील कटुता आणि जीवनातील अनकही गोष्टी, हे सगळं त्याला अस्वस्थ करत होतं. रात्र संपता संपत नव्हती. सकाळ होताच रंजनने मनाशी एक निर्णय घेतला. तो हे सत्य जाणून घेणारच. ही फक्त एक जिज्ञासा नव्हती, तर त्याच्या मनाची अस्वस्थता होती, जी त्याला जबरदस्तीने पुढे ढकलत होती. त्याने आपल्या व्यावसायिक कौशल्याचा वापर करून अनन्याच्या आयुष्याबद्दल माहिती गोळा करायला सुरुवात केली होती. काही दिवसांच्या शोधानंतर त्याला समजलं की अनन्या खूप कठीण परिस्थितीतून जात आहे. ती एका साध्या कॅफेमध्ये दिवसरात्र मेहनत करून आपल्या मुलासाठी आणि स्वतःसाठी पैसे गोळा करत होती. रंजनला जाणवलं की त्याच्या हृदयावर एक जड दगड ठेवल्यासारखं वाटत होतं. मी तिला या परिस्थितीतून सोडून गेलो, हे सगळं माझ्यामुळे झालं का? या विचारानं त्याच्या आत एक तीव्र वेदना निर्माण झाली होती. अनन्याला न सांगता त्याने तिच्या मदतीचा निर्णय घेतला. गुप्तपणे त्याने तिच्या सर्व मेडिकल रिपोर्ट्स आणि डॉक्टरांच्या तपासणीच्या माहितीचा मागोवा घेतला.
पहिल्यांदाच त्याने डॉक्टरांशी बोलून तिचे सगळे वैद्यकीय खर्च भरले. त्याच्या मनात वाटलं की त्याने काहीतरी चांगलं केलं आहे. त्याला थोडीशी शांतता मिळाली. पण हा सुकून फार काही काळ टिकला नाही. अनन्याला जेव्हा हे कळलं की तिचे सगळे मेडिकल बिल आधीच भरले कोणीतरी, तेव्हा ती अचंबित झाली. पण लवकरच हा अचंबितपणा रागात बदलला. तिने तत्काळ कॅफेमध्ये रंजनला बोलावण्याची व्यवस्था केली आणि त्याला विचारले, "तू असं का केलंस?" अनन्याने संतापाने विचारलं. तिच्या डोळ्यांत रोष आणि नाराजी स्पष्ट दिसत होती. "मला वाटलं तुला मदतीची गरज आहे," रंजनने शांत स्वरात उत्तर दिलं. अनन्याने त्याच्या शब्दांची पुनरावृत्ती केली. पण यावेळी तिच्या आवाजात तीव्रता आणि टोमणा होता. "अचानक तुला असं का वाटलं की माझ्या आयुष्यात हस्तक्षेप करण्याचा तुला काहीच अधिकार नाही? मी कधीच तुझ्यापासून काही मागितलं नाही." रंजनने हळू आवाजात उत्तर दिलं, "मला वाटलं कदाचित मी माझ्या चुका सुधारू शकेल." अनन्याच्या डोळ्यांत अश्रू तरळले, पण तिचा आवाज अजूनही कठोर होता. "चुका? ती कटू हसली. "रंजन, तुझ्या चुकांनी माझं पूर्ण आयुष्य बदलून गेलं आहे. आता मला तुझ्या मदतीची गरज नाही. मी नेहमी एकटी लढले आणि पुढेही एकटी लढेल." "पण अनन्या," रंजन तिच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता. पण अनन्याने हात वर करून त्याला थांबवलं. "नाही रंजन," ती ठामपणे म्हणाली. "जे एकदा तुटलं ते कायमचं तुटलं. ते पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करू नकोस." रंजन तसाच उभा राहिला, जणू तो एखाद्या काळोख्या बोगद्यात हरवून गेला होता. पण यावेळी त्याने हार मानण्यास नकार दिला. त्याला जाणवलं की अनन्या बरोबर आहे. जर त्याने स्वतःच्या आयुष्यात काही बदल करायचा असेल, तर तो केवळ अनन्यासाठी नाही, तर स्वतःसाठीही असायला हवा. त्याने स्वतःला बदलण्याचं ठरवलं आणि अशा लोकांमध्ये जोडला जे स्वतःच्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करत होते. एका सहाय्य गटात त्याने आपल्या आयुष्याची कथा सांगितली, आपल्या पश्चात्तापाविषयी कबुली दिली. एके दिवशी त्या गटातल्या एका व्यक्तीने त्याला थेट प्रश्न विचारला, "तू हे सगळं का करतोयस? अनन्याला परत मिळवण्यासाठी की स्वतःसाठी?" या प्रश्नाने रंजन पूर्णपणे हादरला. त्याने अनेक रात्री या विचारात काढल्या आणि ठरवल्या आणि शेवटी त्याला समजलं की जर बदल करायचाच असेल, तर तो केवळ स्वतःसाठी हवा. काही आठवड्यांनंतर अचानक एक बातमी आली. अनन्याला रुग्णालयात दाखल केलं होतं. तिच्या गर्भधारणेत काही गुंतागुंत निर्माण झाली होती. हे कळताच रंजन सर्व काही सोडून तिथे पोहोचला. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर तो अस्वस्थ उभा राहिला.
पण त्याने स्वतःशी वचन दिलं, यावेळी मी पळून जाणार नाही. जे काही होईल, मी अनन्या आणि बाळासाठी इथेच असेल. काही तासांनी अनन्याला शुद्ध आली. तिने पाहिलं की रंजन तिच्या शेजारी बसला होता. त्याच्या डोळ्यांत थकवा स्पष्ट दिसत होता. पण तिच्या मनात एक प्रश्न होता, तू इथे का? रंजनने तिच्याकडे पाहिलं आणि गंभीर आवाजात उत्तर दिलं, कारण आता मला समजलंय की खरं महत्त्वाचं काय आहे आणि मी त्याचा भाग व्हायला इच्छुक आहे. मुलाच्या जन्मानंतर रंजन पूर्णपणे बदलला. तो तोच माणूस जो कधी अनन्या आणि त्यांच्या नात्याला प्राधान्य देत नव्हता, आता प्रत्येक क्षणी अनन्या आणि आपल्या मुलासाठी उपस्थित होता. तो रात्री उठून बाळाची काळजी घ्यायचा, त्याच्या गरजा बघायचा, अनन्याला प्रत्येक छोट्या-मोठ्या गोष्टीत मदत करायचा. सुरुवातीला अनन्या गोंधळलेली होती. ती रंजनच्या बदललेल्या वागण्यावर विश्वास ठेवू शकत नव्हती. पण जसजसे दिवस गेले, तसतसा रंजनचा समर्पण स्वभाव त्याच्या प्रत्येक कृतीतून दिसू लागला. एके रात्री जेव्हा रंजन त्याचा मुलगा आयानला मांडीवर घेऊन हलके झुलवत होता, तेव्हा अनन्या त्याच्याकडे बघत राहिली. त्या क्षणी काहीतरी वेगळं होतं. असं काही जे तिनं याआधी कधीच अनुभवलं नव्हतं. काही वेळानं तिने हळूच म्हटलं, तू बदलला आहेस, रंजन. तिच्याकडे पाहिलं. त्याला जाणवलं की तिच्या या तीन शब्दांमध्ये खूप मोठा अर्थ दडला आहे. मी हा बदल तुला काही सिद्ध करण्यासाठी करत नाहीये, रंजन शांत स्वरात म्हणाला. मी हे करतोय कारण आता मला कळलंय की माझ्या आयुष्यात खरंच महत्त्वाचं काय आहे. अनन्याने त्याचं बोलणं ऐकलं, पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही शंका होती. तुझ्या या बोलण्यावर मी विश्वास ठेवलाय, मी हळूच म्हणाली, पण एवढं सोपं नाहीये जे घडतंय ते विसरणं. त्याच्यापासून पुढे जाणं सहज शक्य नाहीये. रंजन तिच्या डोळ्यांत पाहिलं आणि खोल श्वास घेत म्हणाला, मला माहिती आहे. मी तुझ्याकडून लगेच विश्वासाची अपेक्षा करत नाही. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की मी इथे आहे, तुझ्यासाठी आणि आयानसाठी. त्यांच्यातील हा संवाद एका मोठ्या प्रश्नाची नांदी होता. हा एके दिवशी जेव्हा आयान त्याच्या आजीसोबत होता आणि रंजन व अनन्या एकटे होते, तेव्हा अनन्याने थेट विचारलं, पण का रंजन? अचानक का बदल केला? सगळं कशासाठी? रंजन काही क्षण शांत राहिला. त्याने खोल श्वास घेतला आणि हलकं हसत म्हणाला, कारण मी गमावण्याच्या वेदना पाहिल्या. माझ्याकडे सगळं असूनही मी आता पूर्णपणे आतून रिकामा होतो. रंजननं तिच्याकडे पाहिलं आणि पुढे म्हणाला, तू आणि आयान, तुमच्या दोघांशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे. आणि आता मला अजून काही गमवायचं नाही. अनन्या त्याच्या डोळ्यांतील सत्यता ओळखू शकत होती, पण विश्वास ठेवणं इतकं सोपं नव्हतं. आणि तेव्हाच रंजनने एक असं सत्य उघड केलं, जे ऐकून अनन्याला जब्बर धक्का बसला. "मी एक खूप मोठी चूक केली होती," रंजन हळू आवाजात म्हणाला. "आपल्या घटस्फोटानंतर जेव्हा तू आर्थिक अडचणींशी झुंजत होतीस, मला सगळं माहीत होतं. पण तरीही मी तुला मदत केली नाही." अनन्या स्तब्ध झाली. "तुला माहिती होतं? तिचा आवाज थरथरला. रंजनने मान झुकवली. "हो, मला माहिती होतं. पण मी विचार केला की हा तुझा प्रश्न आहे आणि तो तुझा तूच सोडवायला हवा. मी तुला एकटीला सोडून दिलं, तेव्हा तुला माझी सर्वाधिक गरज होती. आणि हीच आता माझी सर्वात मोठी चूक होती." अनन्याच्या डोळ्यांत अश्रू तरळले. तिचा कंठ दाटून आला. "तुला सगळं माहीत होतं आणि तरीही तू काहीच केलं नाहीस? रंजनच्या डोळ्यांत प्रायश्चित्त स्पष्ट दिसत होतं. "हो, आणि याच प्रायश्चित्ताने मला आतून पोखरून टाकलंय." अनन्याने खोल श्वास घेतला. "हे ऐकून माझं मन मोडलंय रंजन. मी तुला माफ करू इच्छिते, पण हे इतकं सोपं नाही. हा दुखवटा अजूनही ताजा आहे. मला वेळ हवा आहे." रंजनने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत विनवणी होती. "तुला जितका वेळ हवा आहे, मी वाट पाहीन. मी कुठेही जाणार नाही. प्रत्येक क्षणी, प्रत्येक दिवशी मी हे सिद्ध करेन की मी आहे, तुझ्यासाठी आणि आयानसाठी." काळाच्या ओघात त्यांनी भूतकाळाच्या जखमांवर हळूहळू फुंकर घालण्यास सुरुवात केली. त्यांच्या नात्यातील दरी भरून काढण्यात आयानची मोठी भूमिका बजावली. तो ज्यांच्या जीवनाचा तो केंद्रबिंदू बनला, त्यांच्या भोवती त्यांचं जग अख्खं फिरत होतं. एका रात्री जेव्हा ते आयानला झोपवत होते, अनन्याने हळूच रंजनकडे पाहिलं. काही क्षण शांतपणे गेले आणि मग ती हळू आवाजात म्हणाली, "कदाचित फक्त आपल्या नात्यात अजूनही काही शिल्लक आहे, जे वाचवता येईल." रंजनने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत एक नवीन आशा चमकली. त्याने हळूच अनन्याचा हात पकडला आणि मंद हसत म्हणाला, "मी आहे वचनासाठी माझ्या शक्य ते सगळं करीन. मी कधीही हार मानणार नाही." त्या क्षणात त्यांच्यात पूर्वी जे तुटलं होतं, ते पूर्णपणे जोडलं गेलं नव्हतं, पण एका नव्या प्रवासाची सुरुवात नक्कीच झाली होती. त्यांच्या नात्यात नवीन समजूतदारपणा आणि नव्या आशेचा जन्म झाला. आणि अशा प्रकारे एकदा तुटलेलं नातं एका नव्या सुरुवातीकडे वाटचाल करू लागलं. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह.